अठरा पगड जातीच्या लोकांना मावळा म्हणजेच मराठा म्हणून महाराष्ट्रात राहणारा सर्व जो समाज आहे अठरा पगड जातीचा त्याला आम्ही मराठा संबोधतो. आणि या मराठा समाजामध्ये आणि इतर बहुजन समाजामध्ये आता जे काही सध्याचं या दोन वर्षातलं वातावरण बिघडलेलं आहे ती समता ज्योत घेऊन ही जिजाऊची रथयात्रा महाराष्ट्रभर फिरते.
मराठवाड्यातील अकरामाशी मराठा आणि बारामाशी मराठा म्हणून एकमेकाला वेगळे समजतात, पण या मराठा जोडो अभिमानात अभियानातून आम्ही हे पोटभेद पोटभेद मिटवण्याचं काम केलेलं आहे.
आज पिंपरी चिंचवड महानगरमध्ये मराठा सेवा संघ संचलित जिजाऊ रथयात्रेचं जंगी स्वागत करण्यात आलं. डांगे चौकामध्ये हलकीच्या वाद्यासह मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी या जिजाऊ रथयात्रेचं भव्य स्वागत करण्यात आलं. त्याचबरोबर वारकऱ्यांनी सुद्धा या रथयात्रेचं स्वागत केलेलं आहे. ही रथयात्रा डांगे चौकात जंगी स्वागत झाल्यानंतर चाफेकर चौक, वस्ताद लहुजी साळवे पुतळा चिंचवडमधील अहिल्यादेवी होळकर पुतळा पिंपरीतला, नेहरू नगर, लांडेवाडी, संत तुकाराम नगर भोसरी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा या ठिकाणी या रथयात्रेचा समारोप झालेला आहे. पाहूया काही मान्यवरांच्या प्रतिक्रिया. जय भारत. Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, पुण्यामध्ये जिजाऊ रथयात्रा निघालेली आहे. मराठा जोडो अभियान या अंतर्गत अभियान सुरू आहे आणि या जिजाऊ रथयात्रेचे जे आयोजक आहेत ते माझ्यासोबत आहेत आता प्राचार्य तनपुरे सर, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. सर, ही जी जिजाऊ रथयात्रा आपण काढलेली आहे मराठा जोडो अभियानाच्या अंतर्गत, काय आपली प्रतिक्रिया?
मराठा जन मराठा सेवा संघ आयोजित जिजाऊ रथयात्रा मराठा जोडो अभियान अठरा मार्च दोन हजार पंचवीस वेरूळ येथून सुरू झालेले आहे. एकूण पंचेचाळीस दिवसाचा प्रवास करून उद्या लाल महाल येथे याचा समारोप होणार आहे. या रथयात्रेचा एकच हेतू आहे, जिजाऊचे विचार सामान्य झोपडीपर्यंत, सामान्य माणसाच्या खोपडीपर्यंत घेऊन जाणे आणि या देशाला जी घटना बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली आहे ते समता, समानता, बंधुता या देशामध्ये अठरा पगड जातीचे लोक पुन्हा गोविंदांनी नांदावे यासाठी ही रथयात्रा काढली. छत्रपती शिवाजी महाराजामध्ये महाराजांच्या आरमारामध्ये अठरा पगड जातीचे जे मावळे होते त्या सगळ्यांना मावळा या नात्याने संबोधले जायचं. अठरा पगड जातीच्या लोकांना मावळा म्हणजेच मराठा म्हणून महाराष्ट्रात राहणारा सर्व जो समाज आहे अठरा पगड जातीचा त्याला आम्ही मराठा संबोधतो. आणि या मराठा समाजामध्ये आणि इतर बहुजन समाजामध्ये आता जे काही सध्याचं या दोन वर्षातलं वातावरण बिघडलेलं आहे ती समता ज्योत घेऊन ही जिजाऊची रथयात्रा महाराष्ट्रभर फिरते. आम्हाला असा विश्वास आहे की आम्ही गेल्या चौवेचाळीस दिवसामध्ये सगळ्या महाराष्ट्रामध्ये बघतोय सगळ्या जिल्ह्यांमध्ये आजही आम्ही पिंपरी चिंचवड या भागामध्ये बघतोय लोकांचा प्रचंड सहभाग. अठरा पगड जातीची लोक या रथयात्रेमध्ये सामील होत आहेत आणि मागच्या चौवेचाळीस दिवसामध्ये सुद्धा सर्व जातीच्या लोकांनी जिजाऊ रथयात्रेचं स्वागत केलंय आणि आपण आता गुन्ह्या गोविंदाने या महाराष्ट्रामध्ये राहू आणि हा महाराष्ट्र
मुळामध्ये मुळामध्ये हे जे आपण रथयात्रा काढलेली आहे मराठा जोडो अभियान, तर त्याचा पाठीमागचा उद्देश काय आहे?
हो उद्देश हाच आहे की मराठा सेवा संघाने गेल्या पस्तीस वर्षात जे काम केलेले ते राज्यघटनेवर आधारित महाराष्ट्रामध्ये समता, समानता, बंधुता नांदावी यासाठीच काम केलेलं आहे. आणि त्याच वातावरणामध्ये मागच्या दोन वर्षामध्ये मग नागपूरचं प्रकरण असेल, परभणीचा एका दलित युवकांची हत्या असेल, बीडमध्ये झालेल्या एका मराठा सरपंचाची हत्या असेल, यामुळे समाजामध्ये काहीतरी उत्कृष्ट आणणारे काही दहा पाच टक्के लोक प्रत्येक समाजामध्ये असतात, ते समाज बिघडवण्याचं काम करतात आणि देश अस्थिर करून मूळ प्रश्नाला बगल देण्यासाठी असे काही लोक मुद्दामून घडवून आणतात. यांना मातीत गाडण्यासाठी ही जिजाऊ रथयात्रा आम्ही काढली.
तर तुमच्यावरती तुमच्या या रथयात्रेवरती आरोप केला जातो की तुम्ही बीजेपीच्या विरोधामध्ये प्रचार करत आहे, रथयात्रा काढलेली आहे.
नाही, कुठल्याही पक्ष, मराठा सेवा संघ ह्या बिगर राजकीय संघटना आहे आणि आम्ही कुठल्याही पक्षाच्या विरोधात नाही. आताच आमच्या बीजेपीचे आमदार इथे येऊन त्यांनी आमचं स्वागत केलं, जिजाऊ मासाहेबांचं पूजन केलं. यांनी मग असं असतं तर बीजेपीचे आमदार आमच्या रथयात्रेला शुभेच्छा देण्यासाठी आलेच नसते. आम्ही कुठल्याही पक्षाच्या, कुठल्याही राजकीय पक्षाच्या विरोधात नाही. या देशामध्ये समता, समानता, बंधुता या राज्यघटनेवरच हा देश उभा राहिला पाहिजे आणि समाजा समाजामध्ये जे लोक वितुष्ट आणतायत त्यांना ठेचून काढण्यासाठी ही रथयात्रा आहे.
बरं, आता ही चाळीस पंचेचाळीस दिवस झाले रथयात्रा आपण काढताय, तर तुम्हाला कसा प्रतिसाद मिळाला?
हो,
कोणत्या कोणत्या पक्षाच्या, कोणत्या कोणत्या संघटनेच्या लोकांनी तुम्हाला तुमचं स्वागत केलं, काय सांगा?
या या पंचेचाळीस दिवसामध्ये या महाराष्ट्रामध्ये सर्व राजकीय पक्ष, काँग्रेस असू दे, राष्ट्रवादी असू दे, राष्ट्रवादीचे दोन गट असतील, शिवसेनेचे असतील आणि अठरा पगड जातीच्या परिवर्तनवादी ज्या चळवळीत विशेष त्यांनी खूप मोठं सहकार्य, मुस्लिम समाज फार मोठ्या प्रमाणावर, दलित समाज फार मोठ्या प्रमाणावर या यात्रेमध्ये सामील होतोय आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या ठिकाणी आम्ही सगळ्या जातीच्या मस्जिदीमध्ये, मंदिरीमध्ये, गुरुद्वारामध्ये, सगळ्या ठिकाणी बौद्ध विहारामध्ये गेलो आणि सगळ्या ठिकाणी मुस्लिम समाजाने तर या रथयात्रेसाठी मन्नत मागितलेली आहे. त्यामुळे सर्व जाती धर्माची लोक, सर्व राजकीय पक्षाची लोक आणि परिवर्तनवादी चळवळीतली सर्व लोक, ज्या छोट्या छोट्या चळवळी आहेत त्यांना बळ देण्यासाठी, कारण या महाराष्ट्रामध्ये मराठा समाज हा मोठ्या प्रमाणावर राहतो आणि मराठा हा मोठा भाऊ आहे आणि म्हणून आम्ही बाहेर यासाठी पडलो की छोट्या छोट्या समाजाला आम्ही ताकद देण्यासाठी आणि आम्ही तुमच्या सोबत आपण सगळे मिळून ही जी काही परिवर्तनवादी फॅसिस्ट चळवळी आहे आणि या देशामध्ये अस्थिरता निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत त्यांना संपवण्यासाठी आम्ही पुन्हा जोमाने या सगळ्या परिवर्तनवादी छोट्या छोट्या संघटनेतल्या लोकांना, राजकीय लोकांना सुद्धा बरोबर घेऊन आम्ही निघतोय. स्त्रियांचे प्रश्न असतील, युवकांचे प्रश्न असतील, या ज्या महाराष्ट्रामध्ये स्त्री सुरक्षित नाही, एका मंत्र्याच्या मुलीची छेडछाड होती, अशा हजारो मुली आहेत की त्यांची छेडछाड होती पण त्यांची कुठे दखल घेत नाही आणि म्हणून यासाठी समाजामध्ये एकोपा निर्माण व्हावा आणि जिजाऊ यासाठी बाहेर काढली की या जिजाऊच्या पोटी छत्रपती शिवाजी महाराज जन्मले आणि मग शिवाजी महाराजांचं स्वराज्य कसं होतंय हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे.
शेवटचा उद्या या रथयात्रेचा समारोप आहे, पुण्यामध्ये शिवाजीनगर या ठिकाणी. काय सांगाल?
या रथयात्रेचा समारोप करत असताना सुद्धा आणि याची सुरुवात करत असताना या महाराष्ट्रातल्या सगळ्या परिवर्तनवादी चळवळी, मराठा समाजातल्या सगळ्या संघटना, मग ते छावा असेल, शिवसेना असेल, या सगळ्यांना आम्ही बोलवलं होतं आणि वेरूळ येथे या सगळ्या चळवळीतील अठरा संघटनेची लोक आली होती. उद्याही आम्ही समारोपाच्या निमित्ताने मराठा समाजाच्या चळवळी असतील, परिवर्तनवादी समाजाच्या चळवळी असतील, या सगळ्या नेत्यांना आपण इथं बोलवलेले आहे आणि त्या निमित्ताने हा समारोप सुद्धा आम्ही तसाच करणार आहे. सुरुवातीला सुद्धा आम्हाला सगळ्या संघटनेनी हिरवा कंदील दाखवला आणि आम्ही पंचेचाळीस हे दिवसात पाहिले की सगळ्या संघटनेतल्या लोकांनी जिजाऊ रथयात्रेचं उत्स्फूर्त असं स्वागत केलेलं आहे.
मराठा सेवा संघ ही एकोणीसशे नव्वद साली स्थापन झालेली संघटना आहे आणि मराठा सेवा संघाचा मुख्य उद्देश मराठा समाजासह सर्व बहुजन समाजाने सर्वच देशप्रेमी समाजाचं संघटन करणे, सामाजिक सलोखा निर्माण करणे, जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये भेद निर्माण झाले नाही पाहिजेत, ज्या लोकांच्या ज्या मागण्या आहेत आपापल्या त्या सामाजिक सलोख्यानं सुटल्या पाहिजेत, कुणीही आग्रह हक्कानं अन्यायाच्या विरोधात लढलं पाहिजे आणि न्यायाच्याच मागण्या केल्या पाहिजे. दुसऱ्या समाजावरती अन्याय करून आपल्याला जादा मिळालं पाहिजे ही मराठा सेवा संघाची कधीच भूमिका नाही. आपलं जे हक्काचं आहे तेच आपल्याला मिळालं पाहिजे आणि दुसऱ्याच्या ताटातलं न घेता मिळालं पाहिजे. आणि सध्या देशामध्ये राज्यामध्ये वेगवेगळ्या विविध प्रकारचं राजकीय वातावरण, सामाजिक वातावरण हे कलुषित आहे. थोडं जरी काय झालं, ठिणगी पडली तरी युद्ध होण्याचा, दंगली होण्याची अशा शक्यता निर्माण झालेल्या आहेत. आणि मराठा सेवा संघाचे प्रामुख्यानं सौरभदादा खेडेकर हे संभाजी ब्रिगेडचे सरचिटणीस आहेत आणि आमचे मार्गदर्शक मराठा सेवा संघाचे अर्जुन तनपुरे सर यांनी पूर्ण महाराष्ट्रामध्ये गेल्या दीड महिन्यापासून साडेसहा हजार किलोमीटर फिरून जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जाऊन संघटन केलेलं आहे. विविध संघटना, विविध जाती धर्माच्या संघटना एकत्र करून सामाजिक सलोखा निर्माण झाला पाहिजे, सामाजिक सलोखा न हा आपलं राज्य टिकलं पाहिजे, देश टिकला पाहिजे, ह्या भावनेतून ते गेले अठरा मार्च पासून आज तागायत फिरत आहेत. आज पिंपरी चिंचवड शहरामध्ये त्यांचा आम्ही भव्य उत्साहात वारकरी पथक हलगीच्या वादनामध्ये आणि फटाक्याच्या आतषबाजीमध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी स्वागत झालेलं आहे. आणि अजून इथून पुढे पूर्ण शहरभर ही रथयात्रा फिरणार आहे.
आता आता आपण हे बरोबर आहे, हे आता तुम्ही म्हणालात की एकमेकांना सलोख्याचं वातावरण निर्माण झालं पाहिजे. पिंपरी चिंचवड शहरामध्ये तुम्ही आता काय करणार आहात? यात्रा गेल्याच्या नंतर तुमचे काय कार्य असणार आहे?
पिंपरी चिंचवड शहरामध्ये मागच ज्यावेळेला आरक्षणाचा प्रश्न निर्माण झाला होता आणि विविध जाती जमातीमध्ये आरक्षणाच्या संदर्भात आग्रही भूमिका घेतल्या जात होत्या, त्याच वेळेला आम्ही सर्व सामाजिक कार्यकर्ते एकत्र येऊन, तुम्हाला सर्वांना माहित आहे की सामाजिक सलोखा आरक्षण परिषद घेतलेली आहे, त्या ठिकाणी सर्व समाजाचे मुख्य जे आहेत त्यांना आणून एका स्टेजवर बसवून प्रत्येकाचे काय मागण्या आहेत आणि प्रत्येकाचं काय दुःख आहे हे तिथं मांडून एकमेकाचा आम्ही सलोखा निर्माण केलेला आहे आणि तोच सलोखा इथून पुढे आम्ही चालू ठेवणार आहे. हीच आमची मराठा सेवा संघाची भूमिका आहे आणि आम्ही आमच्या आरक्षणाच्या प्रश्नासाठी लढणारच आहोत, परंतु आम्हाला दुसऱ्याच्या ताटातलं नको आहे, परंतु आमच्या हक्काचं आहे ते आम्हाला मिळालं पाहिजे. त्याचप्रमाणे ऐतिहासिक महापुरुष जे आहेत त्यांचं पण जे चरित्र आहे त्याचं हनन झालं नाही पाहिजे, सत्यचरित्र समाजाच्या पुढे आलं पाहिजे, ही आमची प्रामुख्याने भूमिका आहे. असे विविध मुद्दे आहेत महाराष्ट्रामध्ये जे संवेदनशील आहेत.
तर उद्या पुण्यामध्ये या रथयात्रेचा समारोप आहे, काय सांगाल तुम्ही?
उद्या पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात रथयात्रेचा समा समारोप होणार आहे. उद्या सकाळी पिंपरी चिंचवड शहरातून ही रथयात्रा कासारवाडी मार्गे, दापोडी मार्गे पुणे शहरात प्रवेश करणार आहे. दिवसभर पुणे शहरात फिरून सायंकाळी पाच वाजता लाल महालामध्ये जिजाऊंना त्या ठिकाणी प्रत्यक्षात अभिवादन करून तिथून रथयात्रा पूर्ण हजारो कार्यकर्त्यांसह ते शिवाजी नगर या ठिकाणी शिवाजी व्यायाम मंडळ याचं जे गावठाणमध्ये मैदान आहे त्या ठिकाणी भव्य दिव्य अशी सभा होणार आहे. त्या ठिकाणी सर्व समाजाचे सामाजिक भान असलेले नेते, वक्ते उपस्थित राहणार आहेत आणि मोठ्या प्रमाणात आपण समाजाला त्या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहोत. आणि अठरा मार्च पासून सुरू झालेल्या ह्या साडेसहा हजार किलोमीटर महाराष्ट्रात फिरून आलेल्या रथयात्रेचा त्या ठिकाणी समारोप होणार आहे. आणि सातत्याने मी या ठिकाणी आवाहन करतो की सर्व समाजाच्या, सर्व धर्माच्या सामाजिक सलोख्याची भूमिका घेणाऱ्या सर्वांनी त्या ठिकाणी उद्या उपस्थित राहावं आणि याचा उपभोग घ्यावा, लाभ घ्यावा.
जिजाऊंच्या लेकी म्हणून ऍक्च्युली आज जे रथयात्रा इथं आलेली आहे, तर आम्ही राजमाता राष्ट्रमाता जिजाऊंना वंदन करून गेले पंचेचाळीस दिवस ही रथयात्रा इथं आलेली आहे. पुण्यामध्ये आज तिचं आगमन झालेलं आहे आणि रथयात्रा काढण्यामागचा उद्देश असा होता की जे अठरा पगड जाती शिवाजी महाराजांनी एकत्र केले होते त्या सगळ्या महिलांना एकत्र करून आपल्याला ही रथयात्रा पुढे न्यायची आहे. आणि मराठा जोडो आंदोलन जे चालू आहे, कारण सगळ्या मराठ्यांना एकत्र घेऊन हे आंदोलन पुढे न्यायचं आहे. जिजाऊंची जिजाऊंनी जसे एकत्र मावळे करून जसं शिवाजी महाराजांना घडवलं तसं आपल्यालाही एकत्र सगळे मराठा लोक एकत्र करून अठरा पगड जाती जे समाजामध्ये जाळपोळ हे ते सगळं चाललेलं आहे किंवा महिला सुरक्षित नाहीत, अत्याचार वाढलेले आहेत, हे सगळे आपल्याला कुठेतरी थांबवायचं आहे, त्याच्यामुळे ही रथयात्रा काढलेली आहे.
पण जेव्हा इतर समाजात म्हणतो की महिलांना दुय्यम प्रकारचं स्थान दिलं जातं, पण आमच्या शिवधर्मात महिलांना आदराचे आणि मानाचे प्रथम स्थान दिले जाते. हे केवळ जिजाऊमुळेच आहे. आणि आमच्या शिवबाच्या ह्याच्यात अनेक मावळे होते, अनेक प्रकारचे मावळे होते, म्हणजे अठरा पगड जातीचे बारा बलुतेदार हे लोक तेव्हा मिळून मिसळून व्यवस्थित राहत होते. पण आजचा महाराष्ट्र आपण जर पाहिला तर महाराष्ट्रात आपल्याला सगळीकडे जातीवरून कधी धर्मावरून एकमेकाला टार्गेट केलेलं दिसतंय. हेच टार्गेट नष्ट करण्यासाठी अठरा पगड जातीचे आणि बारा बलुतेदार लोक आपल्याला एकत्र आणण्यासाठी आपण हे जिजाऊ रथाचं आयोजन केलेलं आहे.
आज पिंपरी चिंचवड पिंपरी चिंचवड शहरामध्ये डांगे चौकातून या जिजाऊ रथयात्रेचं स्वागत झालं. डांगे चौकातून चिंचवड येथे चापेकर चौकात आली. त्यानंतर अहिल्यादेवी होळकरांना हार घालून आम्ही मासुळकर कॉलनी मार्गे संत तुकाराम नगर आणि भोसरीतील पूर्णाकृती पुतळा असलेला लांडेवाडी येथील शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक भोसरी या ठिकाणी आम्ही जिजाऊ रथयात्रा घेऊन गेली. आमचा एकच उद्देश होता यामधून मराठा जोडो अभियान. मराठा जोडो अभियान ही जी रथयात्रा आहे अठरा मार्च पासून महाराष्ट्रामध्ये सुरुवात झालेली आहे. सहा हजार सातशे किलोमीटरचा प्रवास या जिजाऊ रथयात्रेने केलेला आहे. यातून मराठवाड्यातील जो काही मराठा पोटभेद आहे हा पोटभेद मिटवण्यासाठी हा मराठा जोडो अभियानाचा प्रोग्राम आहे. यामध्ये मराठवाड्यातील अक्करमाशी मराठा आणि बारामाशी मराठा म्हणून एकमेकाला वेगळे समजतात, पण या मराठा जोडो अभियानात अभियानातून आम्ही हे पोटभेद पोटभेद मिटवण्याचं काम केलेलं आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये मराठे देशमुख मराठा आणि पाटील मराठा म्हणून ओळखले जातात, तोही पोटभेद आम्ही मिटवण्याचं काम केलेलं आहे. कोकणामध्ये ही जिजाऊ रथ यात्रा गेली, तिथे घाटाखालचा मराठा आणि घाटावरचा मराठा हाही मराठा वेगवेगळा होता, तोही पोटभेद आम्ही मिटवलेला आहे. विदर्भामध्ये आणि खानदेशामध्ये गेलं तर तिथं माली पाटील आणि लेवा पाटील अशी मराठ्यांची दोन विभागणी झालेली आहे. तो पोटभेद आम्ही मिटवण्याचं काम करून मराठा एक वज्रभूत करण्याचं काम आम्ही यातून केलेलं आहे. यासोबत जिजाऊ रथ यात्रा आम्ही लोकप्रबोधनाचं काम जिजाऊ रथ यात्रेच्या माध्यमातून केलेलं आहे. जगद्गुरु तुकाराम महाराज आमचे आदर्श आहेत. तथागत गौतम बुद्धांनी समाज प्रबोधन करून सम्राट अशोकाला राज्य निर्माण करता आलं. त्याच धर्तीवरती जगद्गुरु तुकाराम महाराजांनी प्रबोधनाची चळवळ चालवून वारकऱ्यांच्या हातामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना धारकरी दिले आणि शिवाजी महाराजांना स्वराज्य उभा करता आलं. याच धर्तीवरती मराठा सेवा संघ या वैचारिक चळवळीनं एक प्रबोधनकारी चळवळ महाराष्ट्रामध्ये राबवून ही समाज व्यवस्था, चांगली समाज व्यवस्था निर्माण करण्यासाठी संभाजी ब्रिगेडला बळ देण्यासाठी मराठा सेवा संघानं ही जनजागृती अभियानाचं एक चालवलेलं आहे. त्याचा मला संभाजी ब्रिगेडचा शहराध्यक्ष म्हणून मला सार्थ अभिमान आहे.